शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं मिळणार आहेत. बालभारती आणि शिक्षण विभागाची तयारी पूर्ण झाली आहे. राज्यातील शाळांमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात जलद आणि सुरळीत होण्यासाठी विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशीच पाठ्यपुस्तकं देण्याची शिक्षण विभागानं आणि बालभारतीची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. 16 जूनपासून पुस्तकं वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. सर्व जिल्ह्यांना आवश्यक पाठ्यपुस्तकांचा पुरवठा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमधील राज्य पाठ्यपुस्तक भंडारा आणि वितरण केंद्राकडे 4 जिल्हे आणि 1 महापालिका यांच्याकडून एकूण जास्त प्रमाणात पाठ्यपुस्तकांची मागणी करण्यात आली आहे. विजय चेडे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच. विजय, 16 जूनपासून शाळा सुरू होतीये, मात्र बालभारती आणि शिक्षण विभागाची तयारी देखील आता पूर्ण झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच तेजस, जर पाहिलं 16 जून पासून पाठ्यपुस्तकांची प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. शाळाला प्रारंभ होणार आहे. पहिल्याच दिवशी संपूर्ण विद्यार्थ्यांना पहिली ते नववी पर्यंत जे आहे ते मोफत पुस्तकं वाटप होणार आहे. त्याच अनुषंगाने जर पाहिलं गेलं तर शिक्षण विभाग देखील तयारी असल्याचं झाल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्य पाठ्यपुस्तक भंडार वितरण केंद्राकडे सध्या 4 जिल्हे आणि 1 महानगरपालिकेचे असे एकूण 63,83,000 पुस्तके जी आहे ती मागणी करण्यात आली होती. यामध्ये एकट्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून 7,88,000 पुस्तकाची मागणी जी आहे ती झालेली आहे. तर संबंधित जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या मागणीनुसार पुस्तके उपलब्ध देखील करून देण्यात आलेली आहे. यंदा पहिली त्या अभ्यासक्रमामध्ये बदल देखील करण्यात आलेला आहे. त्यानुसार नवीन अभ्यासक्रमाची पुस्तके देखील वेळीच छापून वितरित बालभारतीची विषय तयारी जी आहे ती शिक्षण विभागाकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पहिल्याच दिवशी संपूर्ण विद्यार्थ्यांना जे आहे ते बाल्य विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप होणार आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.